नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज किकली मैदान पार पडलं. आजच्या किकली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासुर पळाला, पण कालांतराने बकासूरची आजच्या किकली मैदानामध्ये पराभव झाला. नक्की बकासूरचा पराभव कसं काय झाला बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला तर मंडळी, आजच्या किकली मैदानामध्ये बरेचसे असे टॉपचे नामांकित नंदी पळाले. आपल्या लाडक्या बकासूरचा आजच्या किकली मैदानामध्ये पेहरा होता लाडू, सुंदर असा टॉपचा लाडू बकासूरचा पेहरा होता. पण टॉपची गाडी मैदानामध्ये पळाली, गटाला सुंदर अशी गाडी पळाली, पण सेमीला यांचा पराभव झाला. सेमी क्रमांक 1मध्ये बकासूरची आणि लाडूची गाडी लागली. त्यानंतर सेमी क्रमांक 1 सुटला आणि 1मध्ये टॉपच्या गाड्या बऱ्याच होत्या, पण त्यामध्ये एक नवीन चेहऱ्यानेच बाजी मारली आणि सेमी क्रमांक 1चा निकाल घेतला. त्यामध्ये बकासूरची गाडी 4 नंबरला उतरली आणि बकासूरचा पराभव झाला. तर खरं तर बकासूरच्या पराभवाचं आजचं कारण म्हणजेच बकासूरसोबत एक टॉपचा पेहरा होता आणि बकासूरला तो नंदी चांगला, बकासूरला त्या नंदीने साथ पण दिली. पण विषय कसा, आजच्या मैदानामध्ये जो काय पल्ला आहे तो पल्ला खूप कमी आहे. म्हणजेच बकासूरला पाहिजे 900-1000 फूट पल्ला पाहिजे आणि आजच्या मैदानामध्ये 600 फूटच पल्ला होता. आणि दुसरं एक कारण म्हणजेच 1, 2, 3 आजच्या मैदानामध्ये 1, 2, 3 ह्या फाट्या आहे ना, ह्या फाट्यावरती जे काही नंदी पळाले, ज्या काही गाड्या पळाल्या त्या गाड्या जास्त करून गट पास पण झाल्या नाहीच आणि सेमी पण पास झाल्या नाही. त्यानंतर 5, 6, 7 ह्याच तासावरती ज्या काही गाड्या पळाल्या त्याच जास्त करून गट पास झाल्या, सेमी पास झाल्या आणि फायनलला त्यांनी प्रवेश केला. म्हणजेच जे काही 1, 2, 3 हे तास आहे हे तळामध्ये थोडे खालीवर खालीवर आहे. आपण बघितलं किकली मैदानामध्ये, त्यामुळेच आजच्या मैदानामध्ये बकासूरची कमी अंतर होतं, त्यामुळे बी हार झाली आणि त्या पाठीमुळे पण थोडंसं काहीतरी त्याच्यावरती बकासूरवरती परिणाम झाला आणि अंतर पण खूप कमी होतं. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्यामध्ये बकासूरचा कसं काय झाला असेल पराभव? नक्कीच बकासूर 1-2 पराभवाला घाबरणारा नाही. येणाऱ्या मैदानामध्ये, मोठ्या मैदानामध्ये एक मोठा बिग शॉट सगळ्यांना तो देणार आहे आणि त्यासाठी तो नक्कीच त्या मैदानामध्ये एक नवीन वादळ आपल्याला बकासूर 100% एक करताना दिसेल आणि फॉर्च्युनरचा मानकरी नक्कीच दिसेल येणाऱ्या मैदानामध्ये. तर तुम्हाला काय वाटतं, आजच्या मैदानामध्ये बकासूरचा कसं काय झाला असेल पराभव? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.